येत्या दोन दिवसापासून आपण सर्व मंडळी एकत्रित आलोय आणि एकत्रित येऊन जे कार्य आपण हाती घेतलेलं आहे ते कार्य सर्वांना ज्ञात आहे. मी पुनश्च त्यावरती बोलणार नाही. एक नाही, अनेक वक्त्यांनी आज या ठिकाणात धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे जे मंडळी आहेत त्यांनी खडतर विचाराने त्या ठिकाणात आपले विचार व्यक्त केलेलेच आहेत. तुम्हाला वेगळं काही सांगण्याची गरज नाही असं मला अंदाज आहे. महत्वाचा विषय एक आहे, सर्वांनी एकदा माननीय साहेबांचं स्वागत एक टाळींच्या माध्यमातून नाही पण जयघोषाच्या माध्यमातून करायचं आहे. सियावर रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान जी महाराज की, उमापती महादेव की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो भारत माता की, बोलो गो माता की. सुंदर. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माच्या रक्षणासाठी तुमचं आमचं जीवन आहे हे सर्वांना ज्ञात आहे. सगळ्यांनी या ठिकाणी श्रवण केलेलं आहे, सांगितलेलंही आहे. पण धर्म काय आहे ही बाजू अत्यंत महत्वाची. धर्म काय सांगतं, धर्म काय शिकवतोय आणि धर्माची रूपरेखा काय आहे ही बाजू आपल्याला कळणे अत्यंत गरजेचं आहे. महाराज, एक छोटस एक एक मिनिटात दृष्टांत सांगेन. आज दहा दहा बारा दिवसापूर्वी आम्ही ओडिसा इथे जगन्नाथपुरीमध्ये सुद्धा आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणात एकत्रित होतोय. अधिकार संपन्न धर्माचार्य आज समोर जे बसलेले आहेत त्यातले निम्मे अर्धे लोक त्या ठिकाणात होते आणि आजही आहेत. एक सांगेल मी तुम्हाला, तुम्हाला मला जे कार्य हाती घ्यायचे तो कार्य कोणतं आहे अत्यंत लक्षपूर्वक ऐका. एक जी झाडू असते, जी झाडू अनेक कांड्यांनी अनेक दांड्यांनी एकत्रित करून दोराने बांधलं जातं आणि त्याचं रूपांतर झाडूत होतं. त्या झाडूचं वैभव असं आहे, त्यात शक्ती एवढी आहे, एक गावचं नाही, गल्लीचं नाही, देशाचा कचरा गोळा करू शकते. लक्षपूर्वक ऐका. एक झाडू बांधलेली जी झाडू आहे ती झाडू देशाचा कचरा गोळा करू शकते, पण तीच झाडू त्या झाडूचा दोर जर तुटला गेला किंवा सुटला गेला तर ती झाडू स्वतः कचऱ्यात रूपांतर होते. हा महत्वाचा विषय आहे. तुम्ही समजू शकता मला काय बोलायचं आहे. तसं आज आपण त्या झाडूप्रमाणे सगळेजण एकत्रित बांधलेलो आहे आणि ते बांधलेलो आहे धर्माने, नीतीने बांधलेलो आहे, चारित्र्याने बांधलेलो आहे. आणि चारित्र्य, नीती, धर्म आपल्याला काय सांगतं तर आपल्याला फक्त एक सांगतं की सत्य माणसाने कधी सोडता कामा नये. सत्य जिथं आहे तिथं परमात्मा आपल्या समक्ष आहे. महाराज, सत्याची परिभाषा भगवद्गीतेमध्ये भगवान परमात्मा सांगतात, जिथं सत्य ज्यांच्या पाठीमागे होतं, जिथं धर्म होतं, तिथं भगवान परमात्मा आहेत. म्हणून भगवंत ज्यांच्या पाठीशी आहेत त्या पांडवातला एकही गेला नाही आणि ज्यांच्या पाठीमागे देव नाही त्यातला एकही उरला नाही, असे कौरव आहेत. लक्षात घ्या. आणि त्यासाठी आपल्याला पांडवांसारखं समक्ष राहून धर्मकार्य करायचं आहे. आणि हे धर्मकार्य करत असताना आम्ही सांगावं तरी कोणाला, कारण समोर बसणारे सगळे धर्मचारी आहेत. पण सांगेल यासाठी की अपने आप से शुरुआत करो, अपने आप काम बन जाएगा. अपने आप से सुरुवात, आपल्यापासून सुरुवात करा, सगळं काम व्यवस्थित होईल, हे मात्र नक्की आहे. आणि त्यासाठी प्रयत्नात येत माणूस तू योगी संशयन किल्मी सहा अनेक जन्म संशयित दिसतो तो याती परांगती.
नारायण.
समुद्र के लहरों से डरकर नौका पार नहीं होती, ध्यान से सुनेगा. समुद्र के लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार भी नहीं होती. इसीलिए सभी लोग ध्यान से सुनेगा.